इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
सी पी आरमध्ये बालरोगशास्त्र विभागात बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चौदा नोव्हेंबर रोजी देशभरात बालदिन साजरा होतो. हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय, कोल्हापूर येथील बालरोगशास्त्र विभागाच्या अंतर्गत बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा, चित्रांमध्ये कलर भरण्याच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि जादूचे खेळ यांचे आयोजन करण्यात आले होते. बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर यांनी अधिष्ठाता त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यानंतर माननीय अधिष्ठाता आणि उपस्थित सर्व मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर यांनी बालकांचे आरोग्य आणि बालक आजारी पडू नये याकरिता घ्यावयाची काळजी यावर उपस्थित यावर उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी लिव्हर ट्रान्सप्लांट झालेला रुग्ण कुमार श्लोक काटकर याच्या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळी श्लोक काटकर याच्या पालकांनी माझ्या बाळाचे प्राण वाचवण्यासाठी डॉक्टर भूषण मिरजे यांची खूप मदत केली असल्याचे यांनी खूप मदत केली असल्याचे सांगितले. तसेच जी बी एस या आजारातून बरी झालेली रुग्ण कुमारी शरयू चव्हाण हिच्या नातेवाईकांनी बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, डॉक्टर भूषण मिरजे आणि डॉक्टर महेश्वरी जाधव तसेच विभागातील सर्व डॉक्टर्स यांचे आभार मानले. यानंतर अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांच्या हस्ते स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यानंतर उपस्थित सर्व मान्यवर आणि बालकांच्या समवेत केक कापला. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मुलांना प्रेम, सुरक्षा आणि योग्य वातावरण मिळायला हवे. मुलांचे हक्क, शिक्षण, पोषण, आरोग्य आणि सुरक्षितता याकडे सर्व पालकांनी लक्ष दिले पाहिजे असे सांगितले आणि सर्व बालकांना बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर उपस्थित सर्व बालकांना मान्यवरांच्या हस्ते खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण मिरजे, बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर, माजी वैद्यकीय अधीक्षक सहयोगी प्राध्यापक doctor Shishir Mirgunde, doctor Girish Kamble, doctor Mahesh Maheshwari Jadhav, doctor Nilesh Kumbhar, doctor Kavita Deshmukh, doctor Kshitij, doctor Raghav, अधिसेविका Sonurle madam, Sharda madam, nursing कॉलेजच्या उपप्राचार्या पल्लवी मॅडम, खांडेकर मॅडम, वाणी मॅडम, तसेच विभागातील सिस्टर रुपाली, सरिता अभिगेन, सानिया डिसोजा डोईफोडे, समाजसेवा अधीक्षक श्री अजित भास्कर, सर्व बालरुग्ण आणि त्यांचे पालक, रुग्णालयाकडून सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर भूषण मिरजे यांनी मानले आणि सूत्रसंचालन सौ मीना डिसोजा सिस्टर यांनी केले. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी अमजद इनामदारसह संपादक doctor Yuvraj More. Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.